अतिरेक्यांना जशाच तसे उत्तर देण्याची हीच वेळ पृथ्वीराज पाटील काश्मीर दहशतवादी हल्ल्यात मृत्यूमुखी पडलेल्या नागरिकांना सांगली काँग्रेसची भावपूर्ण श्रद्धांजली आणि भ्याड हल्ल्याचा निषेध अतिरेक्यांना जशाच तसे उत्तर देण्याची हीच वेळ पृथ्वीराज पाटील मंगळवारी काश्मीरमधील पहलगाम येथे अतिरेक्यांच्या बेछूट गोळीबारात तीस निष्पाप नागरिकांना आपले प्राण गमवावे लागले व दहा नागरिक जखमी झाले आहेत पहलगाम येथे झालेल्या या भ्याड हल्ल्याचा आम्ही तीव्र शब्दात निषेध करतो या दुर्दैवी घटनेत जे लोक मृत्यूमुखी पडले त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करून त्यांच्या कुटुंबियांच्या व आप्त दुःखात आम्ही सहभागी आहोत या घटनेत जे जखमी झाले आहेत त्यांच्या प्रकृतीत लवकर सुधारणा व्हावी अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो असे प्रतिपादन पृथ्वीराज पाटील यांनी केले काश्मीरमध्ये पहलगाम येथे दहशतवादी हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या नागरिकांना आज सांगलीत काँग्रेस भवनासमोर दोन मिनिटे स्तब्धता पाळून श्रद्धांजली वाहण्यात आली त्यावेळी ते, ते बोलत होते ते पुढे म्हणाले अतिरेक्यांना धर्म नसतो दहशतवाद्यांना केंद्राने जशास तसे उत्तर देण्याची हीच वेळ आहे भारत धर्मनिरपेक्ष देश आहे इथे सर्व धर्मीय लोक एकमेकांना उपयोगी पडतात मृत्युमुखी पडलेल्या कुटुंबियांना केंद्र व काश्मीर राज्य सरकारने भरीव मदत व दिलासा दिला, दिला पाहिजे तसेच भारताच्या सीमेवर असलेल्या सर्व पर्यटन स्थळाची पुन्हा पाहणी करून त्या ठिकाणी पर्यटकांच्या सुरक्षेची व्यवस्था करावी केंद्र शासनाने अतिरेकी कारवायांना आळा घालण्यासाठी तातडीने पावले उचलावीत आणि दहशतवादमुक्त भारत करावा अशी मागणीही पृथ्वीराज यांनी केली आयाज नायकोडी म्हणाले भारतात अतिरेक्यांचा बंदोबस्त ही केंद्राची वलगना फोल ठरली आहे निशस्त्र पर्यटकांना गोळ्या घालून ठार करणे यात कसली मर्दुमकी या भ्याड हल्ल्याचा सर्व पक्ष व संघटनांनी जाहीर निषेध केला पाहिजे यावेळी माजी जिल्हा अध्यक्ष अप्पासाहेब पाटील अयाजभाई नायकवडी अजिशभाई मेस्त्री प्राध्यापक अँडी बिरनाळे बिपिन कदम अल्ताप पेंडारी मयूर पाटील वसीम रोहिले योगेश जाधव विश्वास माने सचिन चव्हाण उत्तम सूर्यवंशी रवींद्र वळवडे अजित ढोले तौफिक चिकलगार विजय आवळे अफझल बुज्रुक सागर मुळे शीतल सदलगे रहीम हाटीवाले प्रशांत गवळी अनिल मोहिते श्रीधर बारटक्के मौला वंटमुरे पैगंबर शेख आयुक निशानदार आशिष चौधरी राजेंद्र कांबळे मीना शिंदे प्रशांत अहिवळे विश्वास यादव रमित शेख विकास देसाई खानापूर माजी धावटी गालिब मुल्ला अभय मोरकाने प्रथमेश शेटे दीक्षित कुमार भगत सुरेश वडर श्रीकांत साठे अजित भांबुरे आदिनाथ मगदोम आणि जिल्हा व शहर काँग्रेसचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते अर्धराज्य न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा